सर, हे जे कंट्रोल रूम आहे जिथे आपण इन्स्टॉल करणार आहोत, ही कंट्रोल रूम तिथेच असते, पण ती जी इन्फॉर्मेशन तुम्ही कुठेही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. ऑल ओव्हर the world ती इन्फॉर्मेशन आपण आपल्या मोबाईलवर पाहू शकाल. ओके, हे कंट्रोल म्हैसमाळवरूनच होईल. दर 10-10 मिनिटांनी ते प्रॉडक्ट्स अपलोड होतील आणि ज्यावेळेस सिव्हिअर एक्स्ट्रीम वेदर असेल त्याची पूर्वसूचना दिली जाईल. नॉर्मल वेदर असेल तर त्याची पूर्वसूचना दिली जाणार नाही आहे. ज्यावेळेस extreme weather that is likely to impact on us, फक्त त्याचे मेसेज जनरेट केले जातील. नाहीतर मी जर प्रत्येक 10-10 मिनिटांनी no warning, no warning, nobody will see it. So whenever some phenomena is there and it is likely to impact on us, so only that time warning will be given. And there are three different types of warning. एक असतं yellow warning, orange warning and red warning. Depending upon the severity of the weather, we decide what type of, म्हणजे आपण कुठल्या प्रकारचे अलर्ट द्यायला हवेत. येलो देतोय, ऑरेंज देतोय का रेड अलर्ट देतोय. रेड म्हणजे एक्स्ट्रीमली सिव्हिअर फेनॉमिना होणार आहे, म्हणजे एक्स्ट्रीमली सिव्हिअर वेदर आहे. ऑरेंज म्हणजे थोडंसं मीडियम आहे आणि येलो म्हणजे something is happening, you just keep watch on it. तर असे हे तीन प्रकारचे warning. Red is extremely severe warning. Sir, extremely severe warning असेल तर तुम्हाला कम्प्लीट म्हणजे जे डिझास्टर मॅनेजमेंट असतं त्यांना ॲक्शन मोडमध्ये राहावं लागतं. कुठंतरी काहीतरी घटना घडण्याची शक्यता आहे आणि जर घटना घडल्यानंतर काय इन्सिडन्स होणार असेल तर we should be prepared to handle it, mitigate it. हे रेड वॉर्निंगचं हे असतं.
या सेंटरसाठी आपल्याला किती जागा मिळाली आणि त्या जागेसाठी आपण किती पैशांचा भरणा केलाय म्हणायचं?
सर, ह्या सेंटरसाठी आपल्याला आता सध्या हाफ एकर लँड मिळालेली आहे. ती मिनिमम आमची रिक्वायरमेंट होती.
अर्धा एकर.
अर्धा एकर लँड मिळालेले आहे.
अर्धा
म्हैसमाळचं जे हायेस्ट एलिव्हेशनचं जे प्लेस आहे, जिथे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं गेस्ट हाऊस आणि दूरदर्शनचं जे टावर आहे, ती त्या त्या लोकेशनमध्ये आपल्याला ही जागा मिळालेली आहे.
ते जाऊन बघून आले आता.
येस सर, मी याच्या अगोदर पण व्हिजिट केली होती आणि आज फायनली व्हिजिट केली मी. याच्या अगोदर व्हिजिट केली त्यावेळेस तिथे जाण्यासाठी अप्रोच रोडची खूप कमतरता होती, पण आता मला वाटतं की 90% अप्रोच रोड हा खूप चांगला आहे. थोडासा कच्चा रोड आहे, पण तो पण मला वाटतं की एकदा आमचा रडारचा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर त्याच्या पूर्वी कंप्लीट होईल.
राज्य सरकारने किती पैसे घेतले त्या जागेसाठी? राज्य सरकारने
कसं असतं की रडारचा प्रोजेक्ट हा जो मी जशी रडारची कॉस्ट तुम्हाला सांगितली की एक 15 ते 20 क्रोअरपर्यंत असतं, but rest of the infrastructure म्हणजे आमचं ऑफिस सेट करणं, तिथे रेसिडेंटसाठी म्हणजे ऑफिसमध्ये जे काही सायंटिस्ट रिक्रूट होतील त्यांच्या राहण्याची सोय करणे, फेन्सिंग करणे, सिक्युरिटी करणे, हा जो असतो सेन्सिटिव्ह विषय असतो. म्हणजे हे जे रडार आहे एक म्हणजे खूप सेन्सिटिव्ह ट्रीट केलं जातं याला आणि त्यामुळे थोडंसं प्रोटेक्शन त्याला असावं लागतं. त्याप्रमाणे आपल्याला तिथे सिक्युरिटी पण ठेवावं लागतं.
नाही, जागेसाठी किती पैशांचा भरणा केला किंवा किती आकारणी केली आहे?
सर, आता मी yes sir, you are right.
10 lakh.
तर मी एक्झॅक्टली सिव्हिल इंजिनियर नाही आहे. तर आता आमच्या ज्या ज्या रिक्वायरमेंट आहेत ते आम्ही सिव्हिल इंजिनियर्सना देऊया आणि ते आम्हाला प्रोजेक्ट करतील. तर तरी पण मला वाटतं एक 15 ते 20 परत एक क्रोर्सपर्यंत याची कॉस्ट होऊ शकते.
Apart from satellite.
Apart from radar.
सरांना कळला माझा प्रश्न.
ते
Yes, हां.
जागा अर्धा एकर जागेचं किती?
मी तुम्हाला सांगतो, जागा घेण्यासाठी तुम्ही म्हणताय ना, या जागेचं व्हॅल्युएशन फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट Maharashtra ने काढलं, केंद्राकडे पाठवलं आणि केंद्राकडून त्या जागेची किंमत फक्त 10 लाख रुपये.
हां, जागेची.
जागेची किंमत. आता त्याच्यामध्ये एक चूक झाली, इकडून तिकडं पाठवताना यांना अर्धा एकर जागा पाहिजे होती, आपल्याकडून लिहिलं 0.2 H लिहायचं ना, आर लिहिलं, आणि ही झाली होती जागा 6 महिन्यापूर्वी मंजूर, पण हे आरचं एच करायला परत 6 महिने गेले.
ती दिली
ही फाईल इतकी कॉम्प्लिकेटेड आहे. इथून जातं फॉरेस्ट डिपार्टमेंट, इथून पुणे नागपूर, नागपूरहून मुंबई, मुंबईहून परत नागपूर, नागपूरहून परत मुंबई, मुंबईहून दिल्ली आणि मग परत रिव्हर्स. हे सगळं हे 2 वेळेस करावं लागल्यामुळं एच आणि आरमध्ये गडबड झाली. जागेची किंमत फक्त 10 लाख रुपये आणि बाकीचं जे आता ते एस्टिमेट करतील CPWD असतं, हां,
येस, सेंट्रल पब्लिक वर्क्स department, जसं सेंट्रलचं स्टेटचं स्टेट पब्लिक डिपार्टमेंट असतं PWD, तसं केंद्र सरकारचं CPWD असतं.
तर तिथं सायंटिस्टची रूम बांधणं, त्यांचं क्वार्टर बांधणं, त्याचं कंपाऊंड वॉल बांधणं आणि scientific जे जे काय असतील Scientist राहण्यासाठी, त्यांचा आराम करण्यासाठी काय जे असेल ते.
Yes sir, yes, required.
किती स्टाफ राहील डॉक्टर साहेब टोटल?
Communication system sir, तिथे कमीत कमी 10 स्टाफ, 4 सायंटिस्ट एक्सपेक्टेड आहेत मिनिमम. कारण हे जे वर्क आहे 24/7, हे जे हवामान खातं जे काम करतं, हवामान खात्याला कधीच सुट्टी नसते. 24/7 हवामान खातं पूर्ण जगामध्ये काम करत असतं, भारतात नाही, पूर्ण जगामध्ये.
साधारणतः काय पुढच्या महिन्यामध्ये याचं भूमिपूजन वगैरे काय म्हणतो, टेंटेटिव्ह तारीख काय?
मी कन्सर्न मंत्री माननीय जितेंद्र सिंग यांना बोललो, त्यांची आणि फडणवीस साहेबांना भेटणार आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांची आणि केंद्रीय मंत्री दोघांची वेळ घेऊन लवकरात लवकर भूमिपूजन होईल.
आपल्या कार्यकाळात करून घ्या भूमिपूजन डॉक्टर.
कार्यकाळ भरपूर आहे आपला,
हो ना, 1.5 वर्ष म्हणाले म्हणून म्हणलं
वर्षभराने पुढे वाढेल, काळजी करू नका.
4 वर्षाचा तुमचा पाठपुरावा फळाला आलेला आहे.
होईल तोपर्यंत कार्यान्वित करू.
नाही डॉक्टर साहेब, 4 वर्षाचा पाठपुरावा तुमचा फळाला आलेला आहे. एका प्रोजेक्टला तरी तुम्ही तडीस नेला याबद्दल तुमचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. आणि IMDच्या शास्त्रज्ञांचं, कांबळे सरांचंही अभिनंदन की त्यांनी ते लावून धरलं पण ते सोडलं नाही.
हे IMDचे शास्त्रज्ञ विशेषतः आपल्या Maharashtra तले सोलापूरचेच होते.
मी सोलापूरचा आहे.
38 वर्षापूर्वी UPSC pass झाले, देशामध्ये सगळ्या ठिकाणी फिरलेत आणि आता मुंबईला असल्यामुळे यांचं नेहमीच आम्ही फोनवर बोलत होतो.
Yes sir, yes yes sir.
त्यांनी सुद्धा एक्सपिडाईट केलं. आमचे PA असतील, हे असतील, निकम जोशी असतील, 8 दिवसाला 15 दिवसाला नागपूरला जा, फाईल पाठवा असं करत होते.
Nikam साहेब होते, आनंद शर्मा होते. या
सगळ्यांनी मदत केली.
रेल्वेचं काय डॉक्टर साहेब तुम्ही ते दोन बाजू
आता रेल्वेसने हे होऊ द्या अगोदर.
याच्यातच राहू द्या.
आणि अच्छा.
रेल्वेचं भरपूर आहे, तुम्हाला रेल्वे सगळं रेल्वेचं इतकं नेटवर्क होणार आहे, काळजीच करू नका.
सध्या रडारवरच राहूया.
रेल्वेची
उद्या घेतो. उद्या येता का तुम्ही? उद्या दुपारी जेवण देऊ आपण.
नाही,
ए ते खायला
होणे किंवा फ्लॅश फ्लड येणे, खूप हेवी पाऊस होणे, ह्याची पूर्वसूचना मिळायला थोड्याशा डिफिकल्टीज येत होत्या. पण आता हे सी बँड रडार लागल्यानंतर आपल्याला सी बँड रडार हे प्रत्येक 10-10 मिनिटांनी अपडेट देतं. किती? प्रत्येक 10-10 मिनिटांनी आपल्याला अपडेटेड वेदर इन्फॉर्मेशन मिळते. आणि ह्या रडारच्या आधारे आपल्याला कुठल्या लोकेशनमध्ये कुठल्या प्रकारचे क्लाउड्स आहेत आणि त्या क्लाउड्समध्ये किती वॉटर कंटेंट आहे आणि तो किती पाऊस देऊ शकतो, किती मिलीमीटर पाऊस कुठल्या एरियामध्ये देऊ शकतो, ह्याची पूर्वसूचना आपल्याला मिळते.
म्हणजे ढगामधलं.
त्या येस सर, आपण ढगामधलं पाण्याचं मेजरमेंट करतो त्या, आणि त्याच्यामुळे आपल्याला हे लक्षात येतं की हा जर पाऊस त्या एरियामध्ये पडेल तर तिथे फ्लड होईल किंवा एक्सेस रेन होईल किंवा तिथे सब ट्रॅफिक जाम होईल, याची पूर्वसूचना आपल्याला ह्या रडारच्या द्वारे मिळते. आणि हे जे रडार असतं ह्या रडारमध्ये आपल्याला ढग जे आहेत त्याचा स्पीड किती आहे, कुठल्या डायरेक्शनमध्ये मूव्ह होत आहेत, आपल्याला जे ढग दिसणार आहेत तर ते कुठल्या डायरेक्शनमध्ये मूव्ह होतात, त्याचा स्पीड किती आहे, त्यामुळे येणाऱ्या 2-3 तासामध्ये ह्या स्पीडनी हे ढग कुठल्या सिटीला इम्पॅक्ट करणार आहे याची पूर्वसूचना आपल्याला मिळते. त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याला हेल स्टॉर्म, गाराचा पाऊस, तर गाराच्या पावसाची सूचनासुद्धा हे रडार आपल्याला 100% देणार आहे. आपल्याला एक रिफ्लेक्टिव्हिटी म्हणून त्यात एक इन्फॉर्मेशन असते, ती जर value 55 dBz, dBz is the unit of measurement of water content in the water, जर आपल्याला हे कळालं तर कुठल्या एरियामध्ये हेल स्टॉर्म होणार आहे याची पूर्वसूचना आपल्याला मिळते, कुठल्या एरियामध्ये थंडरस्टॉर्म होणार आहे, कुठल्या एरियामध्ये लाईटनिंग होणार आहे. आपल्याला माहिती आहे लाईटनिंग डेथ मराठवाड्यामध्ये भरपूर होतात, लाईटनिंग डेथ आणि म्हणजे वीज पडून जनावरांचा मृत्यू किंवा शेतकऱ्यांचा मृत्यू, तर ह्या घटना कमीत कमी होण्यासाठी ह्या रडारची आपल्याला मदत होणार आहे, कारण याची पूर्वसूचना 3 ते 4 तास ॲडव्हान्स आपल्याला मिळणार आहे. आणि ही सूचना डिसिमिनेट करण्यासाठी आपल्याकडे अशी टेक्नॉलॉजी प्रगत केली जाईल, ऑलरेडी आहे. ज्या एरियामध्ये अशी घटना घडण्याची शक्यता आहे, म्हणजे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी, गडगडासहित पाऊस किंवा हेल स्टॉर्म होणार आहे, त्याची पूर्वसूचना 3 ते 4 तास अगोदर मिळेल. आणि ह्याची पूर्वसूचना district collector, respective district collector, disaster management, police department, revenue department त्यांना 3 ते 4 ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन ही दिली जाईल. आणि त्यांचे जे मग त्यांचं मिटिगेशन काम त्यांचं असतं की मग त्यांनी त्यांच्या रिजनल लँग्वेजमध्ये कन्वर्ट करून ज्या एरियामध्ये इम्पॅक्ट होणार आहे त्याप्रमाणे ते मेसेज जनरेट करून प्रत्येकाच्या खिशामध्ये ते मोबाईलवर SMS येण्याची योजना आपण करत आहोत. तर ह्या योजनेमुळे कुठलाच म्हणजे आता बऱ्याच वेळेस होतं की कधी कधी असं होतं की आपल्याकडे इन्स्ट्रुमेंट नसल्यामुळे एखादं वेदर फेनॉमिना चालू होतं, लाईटनिंग होतं, मग नंतर आपल्या लक्षात येतं. पण आता तसं बिलकुल होणार नाही. एक 4 ते 5 तास ॲडव्हान्स आपण 100% ॲक्युरेसीने सांगणार की ह्या वेळेस ह्या ठिकाणी थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होणार आहे, गाराचा पाऊस पडणार आहे. डेफिनेटली आपण याच्यामधून फक्त जीवितहानीच फक्त टाळू शकतो, कारण जी प्रॉपर्टी डॅमेज आपल्या हातात नाही आहे. पण मेन उद्देश आहे की जीवितहानी किंवा आपले जे पशु पक्षी जे काही आपले जनावरं वगैरे फिरत असतात, तर आपण कोट्यामध्ये घेऊन किंवा सेफ लोकेशनमध्ये घेऊन किंवा जे काही शेतकरी काम करत असतील ओपन फील्डमध्ये, तर ते सेफ लोकेशनमध्ये घेतल्यानंतर जरी ही डिझास्टरस वेदर झाला तरी आपल्या जीवावर बेतायला नाही पाहिजे, हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे. तर ही इन्फॉर्मेशन ह्या रडारच्या द्वारे मिळणार आहे. आणि अपार्ट फ्रॉम that ह्या रडारच्या द्वारे आपल्याला जरी रेनगेज पाऊस मोजण्यासाठी जे आपण रेनगेज लावत असतो, आपण सांगतो की अमुक अमुक ठिकाणी 24 तासामध्ये एवढा पाऊस झाला, तर ह्या रडारमुळे आपल्याला बिना रेनगेज म्हणजे रेनगेज म्हणजे पाऊस मोजण्याचं यंत्र जरी नसेल तर रडारच्या ह्या माहितीमुळे आपल्याला मागच्या 24 तासामध्ये लॅटिट्यूड लॉंगिट्यूडमध्ये कळतं की ह्या एरियामध्ये 90 मिलीमीटर पाऊस झाला, ह्या एरियामध्ये 10 मिलीमीटर पाऊस झाला. तर असं 150 किलोमीटरमध्ये छत्रपती संभाजीनगरपासून 150 किलोमीटरमध्ये कुठे कुठे 24 तासामध्ये किती मिलीमीटर पाऊस झाला हे आपल्याला 24 तासानंतर मिळणार आहे की ह्या एरियामध्ये 90 मिलीमीटर झाला, इथे 200 मिलीमीटर झाला, ह्या लॅटिट्यूड लॉंगिट्यूडला. तर त्या लॅटिट्यूड लॉंगिट्यूडप्रमाणे आपण गाव बघू शकतो की त्या तिथे कुठलं विलेज आहे, कुठलं सिटी आहे. तर ही इन्फॉर्मेशन आपल्याला वेल इन ॲडव्हान्स म्हणजे 24 तासानंतर मिळणार आहे. आणि वेल इन ॲडव्हान्स ही पुढच्या येणाऱ्या 3 तासामध्ये किती क्वांटिटी पाऊस होणार आहे ह्याची पण इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या रडारच्या द्वारे प्राप्त होणार आहे. हे एकदम शॉर्टमध्ये मी सांगतोय, कारण मी ह्याच्याबद्दल बोलत बोलत मी एक दिवस पण बोलू शकतो ह्या रडारबद्दल. पण मला बेसिक क्वेश्चन्स आपले जे असतील, पब्लिक जनरल क्वेश्चन्स असतील तर ते विचारा, म्हणजे ते पब्लिकचे म्हणजे जनरल पब्लिकचे क्वेश्चन आन्सर करण्यामध्ये मला बरं वाटेल.
ते विचार. माझा प्रश्न पहिला असा आहे की cyclone जे आहे, सायक्लॉन ते आपल्याला 3 दिवस अगोदर कळतं, पण हे तर तुम्ही म्हणू लागले की आता तुम्ही फक्त 3-4 तास.
Yes sir, yes sir, yes sir, yes sir. हां, तर सायक्लॉन जे आहे ना सर, तर सायक्लॉन समुद्रामध्ये ज्यावेळेस समुद्राचं टेम्परेचर 27 डिग्रीपेक्षा जास्त झाल्यानंतर आपल्या कोस्टपासून ते कमीत कमी 700-800 किलोमीटर अवे असतं, म्हणून त्याची पूर्वसूचना आपल्याला मिळते. समुद्रात असल्यामुळं आपल्याला डायरेक्ट त्याचा इम्पॅक्ट काय होत नसतो, पण ते सायक्लॉन समुद्रापासून आपल्या कोस्टकडे कुठल्या एरियामध्ये येणार आहे याची पूर्वसूचना सायक्लॉनची आपल्याला मिळते. सायक्लॉन हे म्हणजे हे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी किंवा लाईटनिंग जी ॲक्टिव्हिटी किंवा गाराचा पाऊस पडणार हे फिनॉमिना एक तास किंवा अर्ध्या तासाचा असतो. पण सायक्लॉनचा जो पिरियड असतो तो 5, 6, 8 दिवसापर्यंत त्याचा इम्पॅक्ट चालू असतो. एकदा सायक्लॉन निर्माण झाल्यानंतर जोपर्यंत ते कोस्टला हिट होत नाही, कारण त्याला कोस्टला हिट आल्यानंतर त्याला ऑब्स्ट्रक्शन होतं. समुद्रामध्ये त्याला फिरण्यासाठी खूप मस्त जागा असते, पण कोस्टला आल्यानंतर आपल्या लँडवर येतं आणि लँडवर त्याचं जे काय त्याला एनर्जी मिळत नाही, जे समुद्रामध्ये जे एनर्जी असते त्याला जे म्हणजे त्याला इंड्यूस करण्यासाठी ती एनर्जी लँडवर हिट झाल्यानंतर ती मिळत नाही, त्याच्यामुळे लँडवर आल्यानंतर ते डेसिपेट होतं, वीक होतं आणि ते कमजोर पडतं आणि त्यामुळे आपल्याला भरपूर पाऊस मिळतो, आपल्याला आपल्या कोस्टलचं भरपूर नुकसान होतं. म्हणून सर सायक्लॉन जे आहे आपल्याला 4 ते 5 दिवसापूर्वी त्याची इन्फॉर्मेशन मिळते.
हे सी बँड
जे आहे ते कधीपर्यंत कार्यान्वित होईल आपल्याकडे आणि प्रत्यक्ष अंदाज कधीपासून सुरू होईल?
Sir, yes sir, yes sir. आता एक मेन हर्डल जी होते की आपल्याकडे आत्तापर्यंत लँड आपल्या हातामध्ये नव्हती, तर आपल्याकडे लँड आता पूर्णपणे आपल्या IMDच्या हातामध्ये मिळालेले आहे आणि हा प्रोजेक्ट कमीत कमी पिरियडमध्ये 1 ते 1.5 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न हवामान खाते करेल. कारण हा जो प्रोजेक्ट असतो तो एवढा आपण बोलतो एवढा सोपा नसतो. ओके, कमीत कमी तो जो रडारची जी यंत्रणा असते, ओके, त्याची कॉस्टच कमीत कमी 15 ते 20 करोड असते आणि त्याच्यासाठी एक मास्ट बनवावा लागतो, खूप हेवी मास्ट असतो आणि त्याच्यावर जो अँटीना असतो तो अँटीना 24/7 ऑपरेट होत असतो. त्याचंच वेट कमीत कमी 8 ते 10 टन वजन असतं. तर 8 ते 10 टन वजनचा अँटीना हा कंटिन्युअसली स्कॅनिंग करतो, आपला ॲटमॉस्फिअर 360 डिग्री स्कॅनिंग करतं आणि दर 10-10 मिनिटांनी ते आपल्याला अपडेट देतं. एक स्कॅन घेण्यासाठी त्याला 10 मिनिट लागतात. मग 10 मिनिटानंतर जेवढे पिक्चर घेतं त्याचं कलेक्शन करून एक प्रॉडक्ट म्हणते की लास्ट 10 मिनिटामध्ये जे ऑब्झर्वेशन घेतलं ते सगळे कलेक्ट केल्यानंतर 3 डायमेन्शनल पिक्चर असा असा आहे की ह्या एरियामध्ये ह्या प्रकारचे क्लाउड्स आहेत, ह्या एरियामध्ये ह्या प्रकारचे क्लाउड, ह्या एरियामध्ये जे क्लाउड्स आहेत त्याचा जो स्पीड आहे तो ह्या स्पीडनी कोणत्या डिरेक्शनमध्ये आहे आणि प्रत्येक क्लाउड्समध्ये वॉटर कंटेंट किती आहे आणि ते किती पाऊस कुठल्या लोकेशनमध्ये देणार, हे दर 10-10 मिनिटांनी आपल्याला त्याचा अपडेट मिळत राहतं.
आणि याचं काम प्रत्यक्षात सुरुवात कधी होईल?
सर, हे रडार एकदा इन्स्टॉल, जसं मी सांगितलं आपल्याला की हे रडार इन्स्टॉल व्हायला 1-1.5 वर्ष लागलं की इमिडिएट म्हणजे सायमल्टेनियसली काम पण चालू होतं त्याचं.
नाही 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 नाही, कार्यान्वित मला सांगितलं
आता आता कधी आता
सर आता हा प्रोजेक्ट एक जस्ट आम्हाला एक 8 दिवसापूर्वी आमच्या हातामध्ये लेटर पडलेलं आहे आणि हे लेटर आम्ही आमच्या दिल्ली ऑफिसला पाठवलेलं आहे आणि आमचे जे डायरेक्टर जनरल आहेत त्यांना कळवलेलं आहे की मी आज इथे प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे आणि हे रडार आमच्याकडे ऑलरेडी उपलब्ध आहे, फक्त जागेचं फायनल न झाल्यामुळे आपण पुढच्या स्टेप्स घेतल्या नव्हत्या, पण आता इमिडिएट स्टेप्स आपण घेणार आहोत त्याच्यावर.
काम आता.
ते रडार जे आहे कांबळेजी, रडार जे आहे ते मेड इन चायना आहे की?
साधारण साधारण
सर, आपण रडार कुठल्या कंट्रीचं येणार आहे वगैरे त्याच्याबद्दल आपण डिस्कशन नाही आहे करणार, कारण हे ग्लोबल टेंडरिंग होत असतं आणि ग्लोबल टेंडरिंग होण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो की इंडिजिनस.
गोवा आणि संपूर्ण समुद्र किनारपट्टी ज्यांच्या अधिकारात आहे ते सुनील कांबळे सर आहेत हे.
हां, अरेबियन सी.
त्यानंतर आपल्या राजेश कुमार जे आपले विमानतळावर हवामान खात्याचा विभाग आहे त्यांचे ते प्रमुख आहेत. आज या पत्रकार परिषदेमध्ये हे सगळ्या टेक्निकल बाजू आहेत, ते सांगण्यासाठी विशेष करून कांबळे सरांना आम्ही विनंती केली की बाबा हे रडारचे फायदे काय आहे, रडार कशा पद्धतीने बसेल, या संदर्भात ते पत्रकारांना सर्वांना माहिती देतील. काही तुमचे पण प्रश्न असतील त्याचेही उत्तरं ते देतील. आपल्याला माहीत असेल की महसूल, वन आणि हवामान खातं हे केंद्रीय विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत आहे. जी जमीन उपलब्ध करून दिली ती वन विभागाची आहे. म्हैसमाळ येथे जे TV tower आहे दूरदर्शनचं, त्या ठिकाणी 0.20 H अशी ती जागा आपल्याला उपलब्ध करून देण्यात आली आहे. आज सकाळी आम्ही तिथे जाऊन प्रत्यक्ष जागेचीही पाहणी केली.
ते त्यांना सांगू द्या ना, हे सगळं जे आहे ना त्यांच्या तोंडून येऊ द्या, म्हणजे
त्याच्यामध्ये ते त्यांच्या निवेदनात सांगतील.
ठीक आहे,
आता ठीक.
आम्हाला घेता येईल. हा ठीक आहे, फक्त तुम्ही ओळख
कराड सरांना बोलण्याची विनंती करा.
मी 2 मिनिट बोलतो, बस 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 बसा.
करून द्यायची असते सुरुवातीला, बाकी त्यांना बोलता येईल.
आपल्या सर्वांना माहीत आहे सी डॉपलर रडार हे संभाजीनगरसाठी मंजूर व्हावं म्हणून मागच्या 2 वर्षापासून प्रयत्न करतोय मी. सी डॉपलर रडार हे हवामानाचा अंदाज देण्यासाठी महत्त्वाचा आहे. प्रत्येक 3 घंट्याला 4 घंट्याला ते अंदाज देत असतं. Maharashtra मध्ये नाही तर देशामध्ये फक्त ही आपली 40वी मशीन आहे जी सी डॉपलर इथं लावतोय, 40वं. आत्तापर्यंत Maharashtra मध्ये फक्त 2 ठिकाणी म्हणजे समुद्रकिनारी अरेबियन सीच्या ठिकाणी आणि नागपूरला ही योजना होती. आपल्याकडं लावतोय ते साधारण 400 किलोमीटर म्हैसमाळपासून 400 किलोमीटर मराठवाडा असेल, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भाचा भाग आणि पश्चिम Maharashtra चा भाग कव्हर करेल. हे घेण्यासाठी आम्हाला जसं निकम यांनी सांगितलं, बरेच म्हणजे 4-5 डिपार्टमेंटला प्रयत्न करावे लागले. जितेंद्र सिंग नावाचे केंद्रीय मंत्री आहेत काश्मीरचे, जम्मू काश्मीरहून निवडून आले पण केंद्रात मंत्री आहेत. त्यांना मी 2 वर्षापूर्वी भेटलो होतो, त्यांनी ते मंजूर केलं. जागा घेण्यासाठी कुठं लावलं पाहिजे, कुठेही डोंगरावर लावलं पाहिजे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आम्ही आसपासचे सर्व डोंगर म्हणजे साताऱ्याचा डोंगर असेल, इकडं पाचोडच्या अलीकडचा डोंगर असेल, इथं भांगसी माता असेल, दौलताबाद किल्ला असेल, सर्व ठिकाणी 7 ठिकाणी यांनी सर्वे केला आणि म्हैसमाळ त्यांना योग्य वाटलं, म्हणजे 100% क्लिअरिटी म्हैसमाळ वाटली, म्हणून आम्ही म्हैसमाळ सिलेक्ट केलेला आहे. आता हे झालं सी डॉपलर, एवढंच आपल्याला माहिती आहे. पण ह्यांचे फायदे तोटे काय कसे थोडं तुमचा वेळ घेतो. हे सायंटिफिक आहे, हे स्वतः सायंटिस्ट आहे. आपल्या योगायोगानं जरी ते केंद्रात असले तर UPSC Sunil Kambleji UPSC त्यांनी 38 वर्षापूर्वी पास केली आणि ते केंद्रामध्ये ते वेगवेगळ्या शहरामध्ये देशातलं काम केले, पण सध्या ते आता मुंबईमध्ये वेस्टर्न रिजनचं ते इन्चार्ज आहे. तर आम्ही आता आम्हाला सी डॉपलर मंजूर झालं, जागा फायनल झाली, केंद्राने पैसे त्यांना भरले, कुणाला, Maharashtra शासनाला, जागा त्यांनी बघून आले आणि आता वन विभागातून सेक्रेटरीने GR काढला, तो GR पण आमच्याकडे आहे.
आता तुम्ही सांगा, आप JR वगैरे आहे जागा मिळालेलीचं. आता सी डॉपलर काय, डॉपलर काय, त्याच्यामध्ये एस डॉपलर काय, एक्स डॉपलर काय, हे सगळं हे is a scientist. आम्हाला विनंती करतो त्यांना की तुम्हाला पत्रकारांना आणि आम्हाला थोडं माहिती वाचन करावं.
Thank you, धन्यवाद. सर्वप्रथम मी डॉक्टर भागवत कराड साहेबांचं मी धन्यवाद देतो की त्यांनी मला इथे बोलवलं आणि C band Doppler weather radar जे आहे त्याचं कार्य काय असतं, त्याच्यापासून आपल्याला काय फायदे होणार आहेत याची माहिती देण्यासाठी इथे बोलवलं आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझ्यासमोर जे पत्रकार बसलेले आहेत त्यांना पण मी धन्यवाद देतो की आपण सर्व इथे माझ्यासाठी आलेला आहात, तरी टाईममध्ये टाईम काढून आलेला आहात, तर त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि मी C band Doppler weather radar जे आहे, जसं सरांनी सांगितलं की आत्तापर्यंत Maharashtra मध्ये 39, सॉरी, ऑल ओव्हर इंडियामध्ये 39 रडार लागलेले आहेत आणि 40वा रडार आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये लागणार आहे. आणि हे लागण्यासाठी साहेबांनी खूप प्रयत्न केले आणि Government of India, India Meteorological डिपार्टमेंटनी ते ॲप्रूव्ह केलं. मग ॲप्रूव्ह केल्यानंतर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे साईट सिलेक्शन, कारण ह्या रडार साईट सिलेक्शनसाठी जास्तीत जास्त एलिव्हेटेड एरिया म्हणजे जास्तीत जास्त उंच एरिया कुठला आहे तो एरिया आपल्याला सिलेक्ट करावा लागतो. आणि त्यासाठी आपण कमीत कमी 6 ते 7 साईट आम्ही 3 ते 4 वेळेस आम्ही इथं फिजिकली आमचे जे अधिकारी येऊन आम्ही व्हिजिट केलं. मी सुद्धा 2 वेळेस त्या व्हिजिटमध्ये होतो. तर आम्ही बरेच 2-3 साईट म्हणजे आयडेंटिफाय केले होते आणि आम्ही त्याचा स्टडी केला होता. तर आम्हाला असं दिसलं की म्हैसमाळच्या साईटमध्ये क्लिअर लाईन ऑफ साईट मिळते, म्हणजे कुठेही आपल्याला ऑब्स्ट्रक्शन नाही येणार. रडारचे जे बीम्स असतात ते जर ऑब्स्ट्रॅक्ट झाले, कुठली नियर बाय टेकडी असेल किंवा नियर बाय डोंगर असेल, तर त्याच्यामुळे तो रडारचं जे काही फंक्शनिंग आहे ते प्रॉपरली होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला खूप सुटेबल साईट म्हैसमाळ इथे आपल्याला उपलब्ध झालेले आहे. आणि ही म्हैसमाळ साईट उपलब्ध करण्यासाठी याच्या मागे आपण 2023पासून प्रयत्न करत आहोत आणि कराड साहेबांचं यात खूप आम्हाला मार्गदर्शन लाभलं, कारण कुठलीही साईट केंद्र सरकारला स्टेट गव्हर्नमेंटकडून घ्यायचं एवढं सोपं काम नसतं. आणि आम्ही सायंटिफिक वर्क करत असल्यामुळे आम्हाला याच्यातल्या जास्त प्रोसिजर पण माहिती नव्हत्या. पण कराड साहेबांनी त्यांचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, लाईक आनंद शर्मा जे आहेत, निकम जे आहेत, आणखी दोघे तिघे होते, एक्झॅक्टली मला त्यांचे नाव आठवत नाहीत, पण त्यांनी इतकं आम्हाला सहकार्य केलं.
आमचे PA होते.
Yes sir, yes sir.
Anand Joshi होता अगोदरचा PA, नंतर निकम.
Anand Joshi sir, yes yes sir. तर निकम साहेब, तर यांनी इतकं सहकार्य केलं. कधीही म्हणजे आम्ही साईट व्हिजिट करायच्या अगोदर सर्व management, concern department, revenue department, forest डिपार्टमेंटची appointment घेऊन हवामान खात्याचे अधिकारी येणार आहेत आणि आम्हाला त्या जागा लोकेशन त्यांनी दाखवलेल्या आहेत. आणि त्या लोकेशनच्या आधारे आज आपण म्हैसमाळ इथे ही साईट टोटली ॲक्सेप्ट करून पूर्ण जे काही फॉर्मॅलिटी जे state government, state to central government जे काही म्हणजे लँड पोझिशन घेण्यासाठी ज्या काय फॉर्मॅलिटी कंप्लीट झालेल्या आहेत त्या कराड साहेबांच्या प्रयत्नाने आज कंप्लीट झालेल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो सर, आणि आपण त्यांना धन्यवाद देऊया की त्यामुळे झालेलं आहे. आणि मी आता इथून याच्यानंतर मी रडार, हे जे सी बँड रडार, याला म्हणतात सी बँड रडार. रडारचे 3 प्रकार असतात, एक असतात एस बँड, दुसरं असतं सी बँड आणि तिसरं असतं एक्स बँड. तर जे एस बँड रडार असतं ते स्पेशली सायक्लॉन डिटेक्शन रडार, म्हणजे ते थोडंसं खूप जास्त 500 ते 600 किलोमीटर बघू शकतं. तर जे एस बँड रडार असतं तर स्पेशली आपण कोस्टल प्लेसेसला लावतो, कारण आपल्याला समुद्रात सायक्लॉन हे नेहमी समुद्रात नेतात, सायक्लॉन हे लँडवर जनरेट होत नसतात, हे समुद्रात नेत असतात. म्हणून जे आपले कोस्टल प्लेस असतात तिथे आपण एस बँड रडार लावतो, ताकी आपल्याला येणाऱ्या सायक्लॉनचा 3 ते 4 दिवस पूर्व सूचना त्याची मिळते आणि त्याप्रमाणे आपल्याला कळतं की कुठल्या एरियामध्ये सायक्लॉन येणार आहे, किती एरिया इम्पॅक्ट होणार आहे, किती पॉप्युलेशन आपण तिथनं काढायला हवं, कोणत्या दिवशी हिट होणार आहे, किती 400च्या 500 किलोमीटर कोणता एरिया किंवा कोस्ट हिट होणार आहे, त्याप्रमाणे त्याची पूर्वसूचना आपण देतो. आणि हवामान खातं 100% सायक्लॉनचं प्रेडिक्शन होतं, 100%. आता आपण बघाल की 10-20 वर्षापूर्वी सायक्लॉन आल्यानंतर कमीत कमी असं 10,000 20,000 लोक मरायचे, पण आजच्या दिवशी आपण बघाल की एक सुद्धा जीवितहानी होत नाही. याची पूर्वसूचना आपण 100% ह्या डॉपलर वेदर रडारच्या दृष्टिकोनातून देऊ शकतो. आता आपण बोलणार आहोत की जे आता आपण रडार लावणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये सी बँड रडार, तर सी बँड रडार याला म्हणतात सी बँड रडार. त्याची थोडीशी एस बँडपेक्षा थोडीशी कॅपॅसिटी कमी असते. जसं मी सांगितलं.